गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. नमस्कार मित्रांनो, मी kokankar suraj. आज आमच्या गणपती बाप्पाचा विसर्जन आहे. तरी या व्हिडिओत आमच्या गणपती बाप्पाचं कसं विसर्जन केलं जातं या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. तरी व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.
गावाचा गणपती बाप्पा गायकरांनी काय तुला पाच दिवस दरवर्षीप्रमाणे पाच दिवस बसवलंय. त्यांच्या हातून काय चूक माग झाली असेल ती मान्य करून घे. त्यांची लेकर बाळ काय मुंबईत कामाला असतात, सुखाचं ठेव आणि पुढच्या वर्षी लवकर ये. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती मोरया मोरया
त्यामध्ये खाली घेऊ दे, नंतर वर घेऊया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
तर मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये ना आमच्याकडे अशा पद्धतीने असतं, असे रांगोळी काढतात आणि असे आरती पहिल्यांदा शेवट.
गणपती बाप्पा यो मोरया मोरया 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 यो मोरया मोरया यो मोरया मोरया यो मोरया मोरया यो मोरया मोरया ए बाप्या यो मोरया मोरया यो मोरया मोरया यो मोरया मोरया यो गणपती बाप्पा यो मोरया मोरया यो मोरया मोरया यो मोरया मोरया मोरया. मोरया, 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 मोरया.
हे वाजव.
मोरया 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 मोरया. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विजय डोळाची, रणधीर माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव नंदन तुझ भावरा तुझ बावरी कुमरा, चंदनाची ओंडी कुमकुम ते जोरा, दिवे जले मुकुट शोभ शोभला, रुंदून देनु पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती.
जय देव जय देव पीतांबर परिवर वंदना सरळ वक्र तुझशी नयना दहाच्या माता वार्ता सजना संकटे धावावे जीवनाने रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव हाती मोदक लाडू घेऊन या जाती भक्तांच्या संकटी धावून धावती देतो तुझ्या चरणाची. जय देव जय देव जय गण राजा होती गण राजा सगळा देव आधी तू देव माझा. जय देव जय देव रक्त पुष्पांच्या घालून या माळा कपाळी लावून कस्तुरी टिळा जय देव जय देव हो श्री गण राजा सगळा देव आधी तू देव माझा. जय देव जय देव केला करोति यज्ञं सकल प्रयत्नं नारायणा तू संपलपयाम
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं
रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे
हरे राम हरे राम
राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देव माझा पडावा उभे गुण रघुनायका मा गणेश आता.
माझा पडावा उभे नको गुण
जय जय रघुवीर समर्थ. मोर्या मोर्या मी बाळदाने तुझीच सेवा करू काय दाने अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू बाळपोटी. त्या ठिकाणी मंजाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे टिनी देवी तो मस्त तुझ्या ठिकाणी तिथे गणपती बाप्पा तुझे उडाला तुम्ही उडाला लंकेशी गेला लंकेशी जाऊन विस्तार केला नमस्कार माझा त्या मारुतीला.
गडानो हळूहळू चाला
आज्ञा असावी आज्ञा असावी चुकले काय काही चुकले
चुकले आमचे काही चुकले आमचे काही त्याला क्षमा
असावी. आज्ञा
चरणा आम्ही नमितो तव चरणा.
ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
हे मोरया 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 मोरया.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे उंदीर बाबा की पुढच्या वर्षी अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती अरे पुढच्या वर्षी गणपती चालले चेन पडेना
मोरया. जय. लवकर यो. मोरयो. मोरया. लवकर या. गावाला आम्हाला.
मोरया मोरया
ये मोरया मोरया ये मोरया मोरया.
गाणे नदीवरी आला ओ मोरिया नदीवरी आला.
गड्यांनो हळूहळू चाला.
ओ मोरिया नदीवरी आला.
गड्यांनो हळूहळू चाला.
ओ गड्यानो हळूहळू चालो मुखाने गजानंद बोला.
थांब थांब.
गाणे
मुलांनो हळूहळू चाला.
अरे बाबले यार.
मोरया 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 मोरया. तिकडे तिकडे घे, तिकडे घे,
ए मोरया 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 मोरया
तिकडे घे पाणी. ए मोरया मोरया
मोरया मोरया मोरया मोरया
ए मोरया मोरया ए मोरया मोरया.
ए थांब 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 घाई नको जरा पण. माती घे माती घे.
सोड सोड, टाकून दे टाकून दे. हार हार काढ.
असू दे असू दे बाबर.
मोरया. एक काम कर, इथं पाणी बघ इथे डुबव, इथं इथं डुबवूया आपण. घे आता इथं डुबव. थांब थांब थांब, ए दादू थांब, इथं डुबव, इथं तीन वेळा डुबा. घे एक.
ए मोरया मोरया. घे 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 घे.
आमच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आमच्याकडे अशी एक पद्धत आहे की शेवटला नदीतील माती पाटावर घेऊन आम्ही परत रेती परत आम्ही मकरात घेऊन जातो.
रेती चिकन म्हणू.
निरोप घेता देवा आज्ञा असावी, काही चुकले असल्यास आम्हा क्षमा असावी. आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे.